नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नव्या पिढीचे नवीन मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ऊन पाऊस ऊन पाऊस असा चाललाय निसर्गाचा खेळ, रावांबरोबर जुळले आयुष्यभराचा मेळ. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, रावांमुळे माझ्या जीवनाला आहे अर्थ. सर्व कार्याचा पाठीराखा विघ्नहर्ता गणेश, राव हेच माझ्या जीवनाचे प्रथमेश. कपाळाचे कुंकू जशी चंद्राची कोर, रावांच्या मदतीवर सगळा माझा जोर. दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, राव आले आयुष्यात म्हणून मी आहे आनंदी. उसाचा पेर लागतो गोड, माझ्या आयुष्याला मिळाली रावांची जोड. दवबिंदूंनी चमकतो फुलाचा रंग, सुखी आहे संसारात रावांसंग. घराच्या अंगणात गुलाबाचे फूल, रावांची आणि माझी जोडी सुपर कूल. प्रेमाने वाढवले, संस्कारांनी घडवले, रावांचं नाव घ्यायला तुम्ही सर्वांनी अडवले. चांदीचे जोडवे, पतीची खूण, रावांचं नाव घेते पाटलांची सून. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माथी, आता राव माझे जीवनसाथी. शेतातले धान्य, धान्याचे दळण, रावांमुळे आले सुखाचे वळण. निळे आभाळ काळी माती, राव माझे जीवनसाथी. हिरवंगार सोनं पिकवलं मातीने, सुखाचा प्रवास करेन रावांच्या साथीने. सूर्योदयाचे सुंदर ते दृश्य, रावांशिवाय अधुरं माझं आयुष्य. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.